Praise the Lord. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. माझं नाव पास्टर मार्टिन मोरे आणि प्रियानो, Yeshu jeevant ahe या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती आजपासून आम्ही येशूचे जिवंत साक्षी हा कार्यक्रम प्रियानो आम्ही घेऊन येत आहोत. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी आपल्यामध्ये सिस्टर कलावती कोरे आहेत. हालेलुया. आणि प्रियानो, आपण आज त्यांची साक्ष ऐकणार आहोत आणि कशा प्रकारे परमेश्वराने त्यांच्या जीवनामध्ये कार्य केलं आपण पाहणार आहोत. आणि माझा विश्वास आहे ही साक्ष ऐकताच परमेश्वर नक्कीच तुम्हाला आशीर्वादित करेल प्रियानो. हालेलुया. कारण देवाचं वचन सांगतं, मी माझं गौरव कोणालाही घेऊ देणार नाही. आणि आपल्यामध्ये आज देवाची दासी सिस्टर कोरे आज आलेले आहेत आणि आपण त्यांची साक्ष ऐकूया. Praise the Lord sister.
मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो.
धन्यवाद.
परमेश्वर महान आहे, देव कृपाळू, कनवाळू, प्रेमाळू आहे. देव देव इतका चांगला आहे की देवाचा अनुभव, देव म्हणतोय माझा अनुभव घेऊन बघा मी किती चांगला आहे. एका तान्या बाळाला परम आई इसरील पण देव कधी इसरणार नाही. जन्मल्यापासून मी पण जगामध्ये मी जन्मलो, आईबापाच्या हित बी हिंदू, हित बी हे हिंदू, आणि परमेश्वर खरा आहे हे माहीत होतं, खरे येशू ख्रिस्ताबद्दल काय माहीत नव्हतं. आणि मला चार मुलं आहेत ती, आणि मी माझा पती आम्ही दोघंजण रानात काम करतोय. आणि माझ्या मोठ्या मुलगीच्या लग्नाच्या टायमाला लग्न झालं, मी देवाला म्हणत होतो की देवा कुठनं आणतोस, कसं आणतोस. माझ्या लेकीला चांगलं घर आलं आणि चांगला जावाई पण चांगला मिळाला, बिनव्यसनिक, त्यांचं कुटुंब सगळी त्यांची फॅमिली चांगली. आणि मी हरकून मी दिलो माझ्या मुलगीला. आणि लग्न झाल्यावर माझी मुलगी सुंद झाली, सुंद झाली, मला काहीच कळणार. त्यांच्या घरातली बी म्हणायला लागली हिला काय झालंय आणि ही असं का करायला लागली, ही कुणासंग बोलत नाही, ही कुणासंग ही करत नाही, नवऱ्याबरोबर बोलत नाही, नवरा रोज मला फोन लावणार, ही का हिच्या काय मनाविरुद्ध लगीन केलंय काय आणि ही का बोलत नाही मा संग म्हणायला लागला तिचा नवरा. मग मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो की मी एवढं संकटात पडलो, मला कोण मला धीर देईल काय आणि मला कोण आधार देईल काय.
मी आता कुणाला विचारू, माझा एक जीव मला असं घायाळ झाला की मला कुठंच काय चैनच पडेना, मला शांती माझ्या जीवाला नव्हती. मी तीन महिने मी हातोनात रडत बसलो तुम्ही आणि मी देवा कुणाचं वाईट केलो नाही, माझं माझ्या जीवनात असं का? मग माझ्या बहिणीची मुलगी अर्पणा सिस्टर, अर्पणा आणि अक्का असं हे करायला लागल्या आणि तिच्या तिथं असं सुंद झाल्या आणि माझं लग्न का केल्यास, मला आयास आयास घातल्यावर झाले आणि काही केल्यास असं करायला लागल्या, काय करायचं? मग ती मला म्हणली की मावशे इथं घेऊन ये चर्चमध्ये, आणि चर्च आहे मिरजत आणि इथं घेऊन ये, आणि इथं पास्टर
मला सांगा, तुम्ही प्रभू येशूमध्ये आला कोणत्या वर्षी? प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आला
दहा बारा वर्ष झाली.
दहा बारा वर्ष झाला.
होय.
देवाला धन्यवाद असो. मग परमेश्वरामध्ये येण्याच्या आधीची काय परिस्थिती होती, कशा प्रकारे तुमचं जीवन होतं?
जगामध्ये होतो तेव्हा काय मी अंधारामध्ये होतो, मला काय ठाव नव्हतं, येशू ख्रिस्ताबद्दल कायच माहित नव्हतं आणि प्रकाश काय आणि अंधार काय कायच माहित नव्हतं. मूर्तीपूजा मी बी जगातलं सगळं करत होतो, लोक करतायत म्हणून मी बी करणार, मी बी करणार.
बरोबर बरोबर.
पण ज्या वेळेला मला संकट आलं, मला संकटात नाही सोडवायलाच कोण नाही.
हम्म.
जर मी सगळ्यांची नावं घेत होतो, ही खरी सत्य घटना आहे. मी प्रत्येकाला तोंड पसरलो आणि मला ह्यातनं कोण सोडवेल काय, तर मला सोडवायला कोण, ह्या संकटातनं सोडवायला कोण नव्हतं. मग मी चर्चमध्ये गेलो आणि चर्चमध्ये गेल्यावर माझ्या बहिणीच्या मुलगीनं मला सांगितलं इथं घेऊन ये म्हणून.
हम्म. हम्म.
घेऊन ये म्हणल्यावर मी गेलो, एक आठवडा गेलो, दोन आठवडे गेलो, तीन आठवडे गेलो. माझ्या जीवाला मला शांत वाटलं. चर्चमध्ये गेल्यावर मला एकदम माझं डोळ्यातलं अश्रू माझ्या कमी झालं. तीन महिने मी रडत होतो, तीन महिने रडत होतो आणि माझं अश्रू माझं कमी झालं. कमी झाल्यावर का नाही मग म्हटलं, मग मला हे झालं, पण माझं हे जा संक बरी झाली नव्हती अजून, अश्रू माझं कमी झालं. आणि मग मला पास्टर पप्पा मंगेश वाघमारे पास्टर मला म्हणलीत की सिस्टर आणि तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि देव तुमच्या मुलगीला, पहिला तिने प्रार्थना करताना हिच्यामध्ये अंधार आहे, अंधार आहे म्हणताना काय नाही, नुसती अशी सुंद बसत होती, सुंद बसत होती.
हा. म्हणजे काय मुलगीला काय झालं होतं तुमच्या? म्हणजे सून बसत होत.
मला आयास आयास केल्यावर झाले, माझं लग्न का केल्यास असं मला म्हणत होते.
हा
मग तिथं घेऊन गेल्यावर पास्टर वाघमारेच्या चर्चमध्ये मी घेऊन गेलो.
हा.
मला चर्चमध्ये येशू ख्रिस्ताबद्दल काहीच माहित नव्हतं. आणि मग मी घेऊन गेल्यावर का नाही पास्टर पास्टरांची पण मला ओळख नव्हती की परमेश्वरानं त्या चर्चमध्ये मला पाठवला आणि तिथं एवढं कार्य परमेश्वर करतोय, खरोखर परमेश्वर करतोय, हे सत्य घटना आहे.
हम्म. आमेन आमेन.
तिथं घेऊन गेलो, तिथं घेऊन गेल्यावर मला एका माझ्या भावानं सुद्धा मला धीर दिला नाही, सांगितलं नाही की ह्या बंधनातनं माझ्या भावाला सुद्धा सोडवायची ताकद नाही, माझा भाऊ बी अंधारातला. आणि हे पास्टर जे आहेत हे मला म्हणले की सिस्टर तुम्ही ह्या देवावर विश्वास ठेवा. पहिला मग पप्पाने पा पास्टराने प्रार्थना केली आणि सिस्टर तुम्ही रडू नका आणि तुमची मुलगी बरी होते आणि तुमच्या मुलगीला चांगली ही होते. आणि त्यांनी पहिला मध्यंतरी प्रार्थना केली की हे देवा, ह्या बहिणीवर, ह्या बहिणीच्या लेकरावर तू आज दया कर आणि ह्या बहिणीच्या लेकरावर तू दया कर आणि हिच्यावर तू हिला बरं कर आणि हिच्यातलं काय असेल ते निघून जाऊ दे, हिच्या येलाला फळ लागून दे आणि ही चांगली होऊन दे म्हणून तिने प्रार्थना केली. तिने प्रार्थना केल्यावर का नाही आणि मला पास्टरांनी मला गॅरंटी दिली, परमेश्वर तुमच्या मुलगीला बरं करतोय, तुम्ही विश्वास ठेवा म्हणून.
आमेन, आमेन.
तरी पण मला मला त्याने सांगितले, त्यांच्या प्रार्थनावर मी विश्वास ठेवलो. आणि मग परत पुढं मग गेल्यावर मला एक वचन आलं, परमेश्वर एवढं तिथं सामर्थ्य घडतंय आणि बंधनं तुटत्यात आणि तिथं कार्य घडतंय, आमच्यामधला अंधार निघून जातोय, आमच्यामधलं अडखळण निघून जातंय, इतकी संकट इतकी हे निघून जातात आणि तिथं परमेश्वर स्वतः उतरतोय, परमेश्वर तिथं कार्य करतोय. आणि परमेश्वराच्या नावाला धन्यवाद. ह्या जगातलं कोण आई सोडवणार नाही, भाव सोडवणार नाही, ह्या जगातला कोणच सोडवणार नाही, एकच परमेश्वर सोडवणार आहे. येशू ख्रिस्ताच्या पित्या पुत्राच्या नावामध्ये तिथं पवित्र आत्मा काम करतोय आणि तिथं परमेश्वर कार्य करतोय.
देवाला धन्यवाद. मला सांगा सिस्टर, ज्या चर्चमध्ये परमेश्वराने तुमचं परिवर्तन केलं, ज्या चर्चमध्ये तुम्ही गेल्यानंतर देवाच्या वचनाने तुम्हाला स्पर्श केला, चर्चमध्ये गेल्यानंतर काय तुमच्यामध्ये असं परिवर्तन आलं की जसं की पूर्वी तुमचं स्वभाव असेल, वर्तणूक असेल, मग अशा प्रकारे काय घडलं की जेणेकरून म्हणजे तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगू शकाल?
हो, म्हणजे मी देवाला मी म्हणायला लागलो, देवा मला मदत कर, देवा मला सहाय्य कर, देवा मी तर अडाणी आहे, मी अंगठा बहादूर आहे, मला काय बायबल वाचा येत नाही काय नाही.
हा.
आणि नुसतं मग मी देवाचा धावा करायला लागलो, परमेश्वरा मला सहाय्य कर, मला मदत कर, मला तू कुठं आहेस देवा, मला बोल, मला सांग. डायरेक्ट पवित्र आत्मा माझ्यावर उतरला, पवित्र आत्मा उतरला मला परमेश्वरानं.
हं.
मग मला तिथनं धीर दिलं, मी तुझ्या लेकीला ज्ञान देणार, बुद्धी देणार, तुझ्या लेकीला मूल देणार म्हणला. माझ्या लेकीला ज्ञान दिलं, बुद्धी दिली, माझ्या लेकीला मूल झालं, पोरग झालं, माझ्या जीवनात परिवर्तन परिवर्तन झालं, माझं कुटुंब बदललं. माझ्या शेजाऱ्यासनी मी सांगितलो, माझ्या गावात सांगितलो, माझ्या गावात एका मग माझं कुटुंब बदललं. मग देव म्हणतोय तुला सोडवली, आता तू दुसऱ्यासनी सांग. आणि मग माझ्या शेजारची बदलली, त्यांना पण त्यांच्या जीवनात कार्य गेलं. देवाला मी म्हटलो, देवा मी एकटी आहे, मला दे म्हटलो लोक. तर परमेश्वरानं असं कार्य केलं की एका मुलगीमध्ये अठरा हजार होते, आणि त्या मुलगीला ती मरणाच्या टेपमध्ये चालू होती आणि तिच्यामध्ये ती कोळी परिवारात आहे.
हम्म.
आणि मग मी त्यासनी जाऊन सांगितलो, त्यांनी मला विचारलं, त्यांनी सगळं दवाखाना देवऋषी सगळं आमचं गाव सगळं पुरावा आहे, अख्ख्या गाव सगळं आमचं पुरावा आहे त्या मुलगीच्या जीवनात. मग मी सांगितलो, तुला जर दे पोरगी पाहिजे असेल तर ह्या देवाकडे तू ये. आणि मी तिला मी देवाकडे मी प्रार्थना केलो, देवा ह्या कुटुंबाबद्दल देवा तुम्ही सांगा म्हटलं मी. तर देवानं मला तिच्या केसाला धक्का लागू देणार नाही म्हणून सांगितलं. तिच्यामध्ये अठरा हजार आणि ती तीन महिन्यात मरणार आहे म्हणून सांगितले जगातल्या देवऋषाने. आणि मग मी इथं तिला घेऊन आलो, मी चर्चमध्ये या चर्चमध्ये घेऊन आलो आणि पास्टर मंगेश वाघमारे यांनी प्रार्थना तिच्यासाठी केली. तिच्या जीवनात बदल झाला, त्यांच्या जीवनात बदल झाला. आज त्या मुलगीचं लग्न झालं, आज तिला बाळपण देव परमेश्वराने दिला. म्हणून मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो.
देवाला धन्यवाद. धन्यवाद.
इतका परमेश्वर चांगला आहे. ह्या परमेश्वर अंधारातनं, बंधनातनं, संकटातनं काढतोय. माझं कुटुंब, मी माझं परिवारचं सगळ्यांचं तारणे झालंय आणि मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. माझ्या मुलीशनी पवित्र आत्मा आला, माझ्या लेकाला पवित्र आत्मा आला, माझ्या लेकाचं ते सगळं लग्न झालं देवामध्ये. परत माझ्या सगळं कुटुंब माझं चांगलं आहे, मी आरोग्य आहे, माझं कुटुंब आरोग्य आहे, माझं सगळ्या घरामध्ये शांती, आशीर्वाद माझ्या कुटुंबाला सांभाळणारा परमेश्वर आहे. माझ्या कुठल्याच ह्याच्यात अडचण येऊ दिला नाही. आली तरी पण अडचण परमेश्वर माझ्या अडचण यायच्या अगोदर परमेश्वरानं काढून टाकल्या, म्हणून मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो.
धन्यवाद. सिस्टर मला सांगा, मला सांगा येशूमध्ये आल्यानंतर तुम्ही किती दिवसानंतर बाप्तिस्मा घेतला?
इतका चांगला. मला एका महिन्यात पवित्र आत्मा आला.
हा.
देवा मला बोल, मला सांग, मला बोल. मी पश्चाताप करायला लागलो, मी लई रडायला लागलो. देवा मला सांग, मला बोल, मला धीर दे देवा, मला आधार दे म्हणून. आणि देवाने माझ्या डायरेक्ट पवित्र आत्मा दिला. मला पवित्र आत्मा कसा येतो हे पण मला माहित नव्हतं. मी पास्टरासने म्हणायला लागलो की माझं अंग हलायला आलंय, मला असं व्हायला आलंय, मला हे असं बंद करा. त्याने म्हणाले, सिस्टर तुम्हाला पवित्र आत्मा आलाय आणि देवाची तुमच्यावर कृपा झाली आणि देवाला धन्यवाद. देव कसं पवित्र आत्मा येतो ह्याबद्दल बी मला माहित नव्हता. खरं परमेश्वर लय महान आहे, एवढा आनंद आहे देवामध्ये.
हा. तुम्हाला बाप्तिस्मा घेण्याआधी पवित्र आत्मा मिळाला, मग बाप्तिस्मा कधी घेतला तुम्ही?
होय, माझ्या लेकीला मूल झाल्यावर देव मला म्हणला, बघ मी तुझ्या लेकीला मूल ज्ञान दिल्यावर मग तर माझ्यावर विश्वास ठेवशील. आणि मग नंतर माझ्या लेकीला मूल दिलं आणि मग मी बाप्तिस्मा घेतलं
म्हणजे साधारण किती वर्षानंतर? म्हणजे एका वर्षात.
एका वर्षाने. होय, लगेच माझ्या लेकीला मूल दिलं.
देवाला धन्यवाद.
आणि आम्ही बाप्तिस्मा पाण्या बाप्तिस्मा घ्यायच्या अगोदर माझ्या कुटुंबाचं देवान तारण केलं. माझ्या दोन्ही मुलांनी बी, तिने दोघी मुलीशनी बी पवित्र आत्मा बाप्तिस्मा घ्यायच्या अगोदर आलाय. मुलग्याला बी माझ्या बाप्तिस्मा घ्यायच्या अगोदर पवित्र आत्मा आलाय. सहा वर्षानंतर त्यानं बाप्तिस्मा घेतला.
हम्म.
होय, सहा वर्षे असाच दाराच्या तोंडाला बसला होता ते, आणि दाराच्या तोंडाला बसला होता.
हम्म.
देवा तुला मला बघायचं आहे, बघायला पळून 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 दमगीर झाला, ते आत्म्यात पळायला लागला. आणखीन मग पळला तर परमेश्वराचा प्रकाश त्याच्यावर पडला आणि देवाने त्याला पवित्र आत्मा दिला.
देवाचं नाव धन्यवाद. म्हणजे अं, जसं तुम्ही विश्वासामध्ये वाढायला लागला तसं परमेश्वर तुमच्या मुलांमध्ये सुद्धा कार्य करायला लागला.
लय विश्वास, लय कार्य, लय कार्य परमेश्वराने केलं. आणि परमेश्वर इतका चांगला आहे, त्याच्या एवढा आनंद कुठंच नाही जगामध्ये.
धन्यवाद.
कशात आनंद नाही, कशात कशात पैसे अडक्यात आनंद नाही, काय नाही. एकदा जरी स्वर्गाचं राज्य जरी त्याने दाखवला, काय इतकं ह्या जगामध्ये काहीच नाही. मला देवानं स्वर्ग सुद्धा दाखवला, स्वर्ग दाखवला. मग मला स्वर्ग दाखवलं, ह्या जगामध्ये जायचंच नाही, ढकलून आणि
म्हणजे असं काय घडलं? स्वर्ग दाखवला म्हणजे प्रगटीकरण झालं तुम्हाला, तो दृष्टांत झाला.
होय, दृष्टांत झालं मला देवानं.
हा,
ज्या दिवशी पवित्र आत्मा आला त्या दिवशी मला देवानं स्वर्ग मग मला देवानं दाखवलं, बघ पळ, ह्यात इथं कुठं ठिकाण आहे का बघ, माझ्यापाशी कोण आहे का इथं बघ बघ मला देवानं. म्हणून मला देवानं स्वर्ग दाखवला.
काय काय दाखवलं म्हणजे परमेश्वराने तुम्हाला?
त्याचं स्वर्ग एवढं भारी आहे, सगळा प्रकाशच प्रकाश आणि एवढा प्रकाश, ती डोळं उघडणं चालतं, त्यात एकच मला परमेश्वर दिसत होता.
हा, प्रकाश दिसला. हम्म.
आणि सगळा प्रकाश झाम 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 माझं डोळं असं हे झालतं, बघायसारखं होईना झालतं, एवढं मला प्रकाश देवान दाखवला. आणि मग माझ्या लेकाचा, मी आणि माझा लेक, मी आम्ही दोघ जण चरणाजवळ देवाच्या असं पाया पडत्याला आणि आमचा अश्रू घेऊन परमेश्वरानं आमच्या आशीर्वाद दिला. आणि मी ज्या परमेश्वरानं स्वतः मी एवढं ही केलतो, तर परमेश्वरानं स्वतः मला घास चारवलाय. ह्या देवा देवाचं इतकं महान आहे परमेश्वर, तर लय महान आहे. एवढा ह्याच्यासारखा धीर कोणच दिलं नसेल, कुठंच नाही मिळत आणि शांती बी कुठं मिळत नाही. एवढा आशीर्वाद आहे मला किती. आता मी सगळ्याच सांगते, कोण नाही ऐकू ना, ईशिव तुमचा परमेश्वर परत घेईल म्हणून मी सांगते. मी गावाला सगळ्या सांगितले. होय, तुमचं परत तुम्ही म्हणचेला की माझ्या मला कोणी सांगितलं नाही, तुम्हाला सांगितले कारण की माझ्या माझ्याद्वारे मी सांगितले तुम्हाला. परत तुम्ही म्हणचेला देवापाशी जाचेला आणि देवा तू आम्हासनी माहित नव्हतास, मी सगळं तुम्हाला सांगितलो. देव कसा आहे, देव कुठनं कसा परमेश्वर आपणाला हे करतोय, ह्या अंधारात काय आहे, ह्या जीवनात काय आहे.
हम्म.
देव म्हणतोय आमच्यासाठी त्यानं क्रुसावर गेलाय, मग आमच्यासाठी त्यानं मरण पावलंय, आमच्यासाठी स्वर्ग त्याचं आहे. आम्ही ह्या जगातलं सगळं मिळवलं, आत्मा जरी गमावला तर आम्हाला काय लागाय? मग आत्म्याला आमच्या आत्म्याला कोण वाचवणार? आणि आम्हाला स्वर्गात जायचं आहे म्हणल्यावर आम्ही कुणाला घेऊन जाणार?
स्वर्गच परमेश्वराचा हे सगळ्या जगालाच ठाव आहे. मग
मग अशा प्रकारे तुमच्या जीवनामध्ये सिस्टर देवाच्या आत्म्याने कार्य केलं.
देवाचे
मग आता जे आपले प्रेक्षक पाहत आहेत त्याच्यामध्ये खूप असे काय आहेत जे अविश्वासी पण आहेत आणि विश्वासी पण आहेत. मग तुम्ही त्यांना काय संदेश देऊ शकताय की जेणेकरून ते सुद्धा अं, जशा प्रकारे तुमच्या जीवनामध्ये देवाने कार्य केलेलं आहे तसं त्यांच्या जीवनामध्ये देवाने कार्य करावं?
करणार परमेश्वर त्यांच्या पण जीवनात कार्य करावं आणि करतोय परमेश्वर, हा त्याने पण विश्वास ठेवा. हे साक्ष खरे आहे आणि सत्य आहे. आणि इतकं जीवावर उदार होतो, मनाला शांती नव्हती, जीवाला शांती नव्हती, झोप लागत नव्हती, ह्या जीवनात अर्थ नाही. आणि मी म्हणलो की देवा जर माझ्या जीवनात कार्य केलं नाही तर मी तुझ्या पुढं धडक घेणार. तर परमेश्वराने इतकी कार्य केला माझ्या घरामध्ये, माझ्या मुलामधनी, माझ्या मुलांचं शिक्षण केलं, माझ्या मुलासनी शाळा शिकवला. मी जिथं जिथं जाईल तिथं परमेश्वरानं कार्य केलं. म्हणून मी देवाच्या नावाला धन्यवाद देतोय. महान परमेश्वर आहे, पुरवणी केला ते धन्यवाद देतो. परमेश्वर चांगला आहे. माझं साक्ष आहे, हे खरी घटना आहे. आणि जीवनात शांती नव्हती, जीवनात प्रीती नव्हती, आमचं एकमेकांचं दोघांचं पटत नव्हतं. ह्या देवामध्ये आल्यावर ह्या देवामध्ये आल्यावर देवाने शांती दिली, प्रीती दिली, चारी मुलांचं शिक्षण दिलं, चारी मुलांनी चांगलं बुद्धी दिली आणि चांगला अनुभव दिला. आणि परमेश्वर आमच्या बरोबर आहे. आता कुठल्या गोष्टीत अडचण आणू दिला नाही आणि कुठल्या गोष्टीत संकट आणू दिला नाही. आणि संकट यायच्या अगोदर परमेश्वर आमच्या पुढे चालतोय आणि ते संकट पार करतोय परमेश्वर. मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो.
धन्यवाद.
खूप संकट आली. मुलगा माझा शाळेला जात होता, ऍक्सिडेंट झाला तिथं आणि मला फोन आला की ऍक्सिडेंट झालाय तुमच्या मुलाचा. आणि त्याच्या भोवताली लोक उभा राहिले ती आणि गाडी फुटली आणि त्यानं कोणाच्या तर अंगावर घातलं. मी म्हणलो देवा, मी तर दोन माणसं उडून पडली, एका माणसाच्या मणक्याला लागलं आणि तो माणूस त्याचा मणका आता कशाने आम्ही नीट करायचा. आणि मग मी म्हणलो बाळा तुला कुठे लागलं? तर नाही. मग एक असाच माणूस होता आणि ते म्हणला की मी ह्याला त्याला आम्ही प्रार्थना तिथंच आम्ही गुडघ्यावर प्रार्थना केलो की देवा हे माणूस गरीब आहे आणि आम्ही बी गरीब आहे, आमच्याकडे काय आहे आम्ही द्यायला त्याला, त्याचा मणका आम्ही कशाने नीट करणार. आम्ही प्रार्थना केल्यावर परमेश्वरानं तिथंच कार्य केला त्याच्या जीवनात. आम्ही फक्त पाचशे रुपयाचा त्याला पट्टा गाठला आणि त्यानं त्या पट्ट्यावर त्याचा मणका नीट झाला आणि देवानं आमच्यापर्यंत आणला बी नाही. म्हणून मी देवाच्या नावाला धन्यवाद देते.
देवाच्या नावाला धन्यवाद.
गाडी पूर्ण फुटली होती, खरं माझ्या मुलाला देवदत्ताने धरलं होतं, असं अत्राय धरलं होतं, कुठं असून खरबडलं नाही.
असं देवाने एवढं चमत्कार केला. लई परमेश्वर चांगला आहे. आणि हे साक्ष ऐका तुम्ही आणि आशीर्वादात तुम्ही पण व्हा. अंधारातनं प्रकाशाकडे या. जीवनाचा मार्ग सत्य देव आहे, परमेश्वर चांगला आहे, महान आहे. ह्या जगामध्ये सगळ्या गोष्टी मिळतेल्या, पण स्वर्गाचा दरवाजा परमेश्वरानं उघड केलाय, माझ्याकडे या म्हणून.
Amen. Hallelujah.
परमेश्वर सगळ्या गोष्टी देतोय, शांती देतोय, आशीर्वाद देतोय, आरोग्य देतोय, प्रीती देतोय, खाया पियाला देतोय, सगळ्या गोष्टी परमेश्वर पुरवणी करणारा एकच आहे. आई बापापेक्षा पण तो महान दयाळू आहे परमेश्वर, चांगला आहे, महान देव आहे. असाही चर्च आणि पास्टर आम्हाला असं भेटलंय की एकदम आमची उन्नती त्या चर्चमध्ये गेल्यापासून आमची च- उन्नती झाली, आमच्या मुलांची झाली. तिथं पवित्र आत्मा काम करतोय. आणि मी सगळ्यांनी म्हणतोय की ह्या चर्चमध्ये या, कारण की तिथं सत्य घटना आहे, नुसतंच वचन नाही तर पवित्र आत्मा काम करतोय. येशू ख्रिस्त तिथं काम स्वतः काम करतोय. पास्टरच आहे पण पास्टरच्या द्वारे परमेश्वर काम करतोय. कोणाचा आजार असला आजार निघून जातोय, रोग्यासने बरं होतंय. तिथं परमेश्वर लय महान कार्य करतोय. दहा बारा वर्ष झालं आम्ही त्या चर्चमध्ये आहे. आम्ही सगळीकडे अनुभव घेतलाय, परमेश्वर चांगला आहे. साक्षी ऐका आणि आशीर्वाद तुम्हाला पण परमेश्वर देईल. या कुठलाही एक आजार असून त्याचं काही बी असून दे, या तुम्ही देवाकडे. देव नक्कीच शंभर टक्के ना देव बरं करणार आहे परमेश्वर.
Yes, yes, amen, amen, amen.
या तुम्ही देवाकडे, महान परमेश्वर आहे. पैशाने शांती मिळत नाही, पैशानं कुठलं काय आरोग्य मिळत नाही, पैशानं काय मिळत नाही. सगळं मिळेल, बंगला गाडी मिळेल पैशानं, फरक परमेश्वर आपल्या जीवाला शांती मिळणार नाही आणि स्वर्ग मिळणार नाही परमेश्वराशिवाय. देव चांगला आहे. या परमेश्वराकडे परमेश्वर तुम्हाला पण आशीर्वाद करेल. आम्ही कसं बंधनात ह्या संकटातनं बाहेर आलो, देवबाप तुम्हाला पण आशीर्वाद करू. या ह्या साक्षी ऐका आणि नक्कीच परमेश्वर तुम्हाला बदलणार. ही माझी शंभर टक्केची तुम्हाला खात्रीनं सांगतो मी, पूर्व खात्री देऊन सांगतो मी. हे साक्षी ऐकून तुम्ही परमेश्वराकडे या. मी देवाच्या नावाला धन्यवाद देते. जिवंत देव आहे,
देवाच्या नावाला धन्यवाद असो. प्रियानो, आज आपण जी साक्ष ऐकली सिस्टर कलावती कोरे यांची, प्रियानो, ज्या प्रकारे प्रभू येशूने त्यांना, त्यांच्या मुलीला, त्यांच्या परिवाराला आशीर्वादित केलं, त्यांच्या परिवाराचं तारण केलं, नक्कीच माझा विश्वास आहे की ह्या साक्षीच्या द्वारे प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या देखील जीवनामध्ये कार्य करतील. त्या सांगतात की येशूच हा परमेश्वर आहे, येशूच हा खरा देव आहे आणि येशूनेच माझ्या परिवाराचं तारण केलेलं आहे.
खरा देव आहे. देवाशिवाय ठेवतो.
हालेलुया. मी आशा करतो की ह्या साक्षीच्या द्वारे नक्कीच देवा तुम्हाला आशीर्वादित करेल. हालेलुया. असंच प्रियानो, परत एकदा आपण एका नवीन साक्षीच्या द्वारे पुढल्या भागामध्ये भेटणार आहोत. देवा तुम्हा सर्व लेकरांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन.